जेवणाची सुद्धा व्यवस्था चांगली होती आणि राहण्याची सुद्धा व्यवस्था अगदी सुंदर अगदी आणि एक आदर्श घेण्यासारखं असं एक हॉस्पिटल आहे. आणि नावाचं सुद्धा जर ते शंकर आहे तर खरोखर तिथं शंकराचाच वास आहे असं मला तरी वाटतं.
शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अंतर्गत मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर उत्साहात संपन्न झालं. गरजू रुग्णांचा उदंड प्रतिसाद दर महिन्याला मिळत आहे. आजपर्यंत श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून तपासणी करून पनवेल येथील आर झुंझुनवाला शंकरा I hospital येथे गेलेल्या तब्बल तीनशेच्या वर रुग्णांची यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली असून आतापर्यंत पाच हजार चारशे रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतलाय. शस्त्रक्रियेसाठी जाणाऱ्या रुग्णांची येण्या जाण्याची व्यवस्था, खाण्याची राहण्याची व्यवस्था अगदी मोफत होत असल्याने तसेच शस्त्रक्रिया झाल्यानंतर रुग्णांना स्पष्टपणे दिसू लागल्यानं यशस्वी शस्त्रक्रिया करून परतलेल्या रुग्णांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव दिसून येतात. साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि गायकवाड परिवाराचे रुग्णांनी आभार मानले आहेत. तर काही वृद्ध आजींनी बसमधून उतरताच साईराज गायकवाड यांना डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद दिले आणि त्यांचे चिरंजीव अभिराज साईराज गायकवाड यांना दोघा तिघा वृद्ध आजींनी खाऊसाठी चक्क पैसे सुद्धा दिले. या प्रसंगी सौ संगीता गायकवाड पाटील, साईराज गायकवाड पाटील यांसह साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे स्वयंसेवक उपस्थित होते.
साईबाबांनी लक्ष्मीबाईला जे नऊ नाणे दिले ते तशाच प्रकारे आज आजींनी ते आजींनी नातवाला हे नाणं देऊन एक श्रद्धा आणि सबुरीचा संदेश दिलेला आहे. नाही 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 नाही, सगळे.
आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये इतकी व्यवस्था होती की तिथले डॉक्टर होते का काय होते, परंतु एक आईच्या आई वडिलाच्या संदर्भातून त्यांची बोलण्याची जी रीत होती, ती जी मवाळकी होती त्यांच्या अंगी, ती फारच सुंदर होती. अगदी स्टाफ सुद्धा फार चांगला चांगला होता आणि तिथली स्वच्छता सुद्धा फार चांगली होती, जेवणाची सुद्धा व्यवस्था चांगली होती आणि राहण्याची सुद्धा व्यवस्था अगदी सुंदर अगदी आणि एक आदर्श घेण्यासारखं असं एक हॉस्पिटल आहे. आणि नावाचं सुद्धा जर ते शंकर आहे तर खरोखर तिथं शंकराचाच वास आहे असं मला तरी वाटतं. व्यवस्था केली गेलेली या नवीन नेत्राची तर ती लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं हा सगळा प्रोग्राम राबवण्यात आलेला आहे. तरी त्यांना आमच्या सर्व या परिवाराच्या वतीनं त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
चांगलं झालं.
हा, काय अडचण?
हा, काहीच नाही. खायला बियाला सगळं होतं, काय नाही म्हणायचं नाही, खाल्लं ते सांगायचं.
मस्त झालं ना ऑपरेशन?
हा हा, मस्त झालं भाऊ.
डॉक्टर चांगले होते का?
हा, चांगले.
ट्रस्ट आणि गायकवाड सरांचे आभार. यांच्या या ट्रस्टमुळं यांच्या यांचे आभार आहे आणि यांच्यावर कृपा करा चांगली.
ते
मी जसं इथं नोंदणी केली, त्यानंतर आलो मी त्या दिवशी कॅम्पस होता, त्या कॅम्पसमध्ये आलो. या कॅम्पसमध्ये पण मला असं ट्रीटमेंट केलं, व्यवस्थित केलं. माझं जर हे पडद्याचं होतं, पण ते ते बी केलं तिकडे गेल्यावरती आणि आमची सोय पण व्यवस्थित केली. जसं इथून आम्ही निघालो तिथपासून जे तिथं जे आम्ही पोहोचलो, त्यानंतर तिथून मग आमचं दुसऱ्या दिवशी सगळं चेकअप केलं, त्या दिवशी रात्री चेकअप केलं, सगळं व्यवस्थित केलं. माझं प्रायव्हेटमध्येच केलं आहे, पण मला इथे चांगले अनुभूती मिळाली, हे व्यवस्थित झालं आहे. आणि या ट्रस्टच्या अनुषंगाने या ट्रस्टने चांगली सोय केली आमची.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.